प्रत्येकजण शेअर बाजारात पैसे कमवायला येतो, पण भरपूर लोकांना याचं उत्तर देता येत नाही की त्यांना नेमके पैसे का कमवायचे आहेत. कारण भरपूर लोक असं म्हणतात की थोडे पैसे लावून बघूया आणि इथूनच त्यांचं नुकसान व्हायला सुरुवात होते. आपण शेअर बाजारात येण्यापूर्वी सगळ्यात आधी ठरवलं पाहिजे की आपण ट्रेडर म्हणून शेअर मार्केटमध्ये येणार आहात का इन्व्हेस्टर आहे. कारण जर आपण ट्रेडर म्हणून येणार असेल तर त्याची माइंडसेट वेगळा आहे आणि जर आपण इन्व्हेस्टर म्हणून येणार असेल तर त्याचा माइंडसेट वेगळा आहे. मग आपण आज या व्हिडिओमध्ये याच गोष्टी पाहणार आहोत की अशा कोणत्या 20 गोष्टी आहेत किंवा कोणत्या 20 गोष्टी नवीन शेअर मार्केटमध्ये आलेले लोक चुका करतात की ज्याच्यामुळे त्यांचं नुकसान जास्त होतं. सर्वात पहिल्यांदा जे आहे ते जे नवीन लोक शेअर मार्केटमध्ये येतात त्यांच्याकडे त्यांचं स्पष्ट उद्दिष्ट नसतं. म्हणजेच काय की त्यांना ट्रेडर व्हायचंय का इन्व्हेस्टर, कारण ट्रेडरचा माइंडसेट वेगळा आहे, त्याची पैसे कमवण्याची पद्धत वेगळी आहे, तसेच इन्व्हेस्टरचा माइंडसेट वेगळा आहे आणि त्यांची पैसे कमवायची पद्धत वेगवेगळी आहे. म्हणजेच काय की ट्रेडर जो आहे तो लहान कालावधीसाठी म्हणजेच 5 मिनिटं, 15 मिनिटं, 20 मिनिटांसाठी, 1 तासांसाठी ट्रेड करतात आणि त्याच्यातून पैसे कमवतात. पण इन्व्हेस्टर जो आहे तो दीर्घ कालावधीचा विचार करतो, 6 महिने, 1 वर्ष, 6 वर्ष, 10 वर्ष या पद्धतीने ते गुंतवणूक करतात. मग आता हे जेव्हा तुम्हाला माहीत नसतं त्यामुळे काय होतं की त्याला ज्या गोष्टी लागणार आहेत, उदाहरणार्थ technical analysis, fundamental analysis, price action strategy या तुमच्या क्लिअर नसतात. त्याच्यामुळे नवीन जे लोक आहेत ते काय करतात, याच्यामध्ये नुकसान करून घेतात आणि योग्य पद्धतीचा ते अभ्यास करत नाही. ही सर्वात पहिली चूक. दुसरं म्हणजे काय की भरपूर सारे नवीन आलेले लोक जे आहेत ते टिप्स, न्यूज, सोशल मीडियावर अवलंबून राहतात. म्हणजेच बिझनेस चॅनल जे आहेत ते पाहणार आणि त्यांनी एखादा जो एक्सपर्ट येईल त्यांनी एखादा जर स्टॉक सांगितला त्याच्यावर ट्रेड करणार. पण आपण हे विसरतो की त्यांनी तो स्टॉक का सांगितलेला आहे, कितीला विकत घ्यायचा आहे, कधी विकत घ्यायचा आहे, का विकत घ्यायचा आहे, यासारख्या भरपूर साऱ्या प्रश्नांची उत्तरे आपण न पाहता त्या अँकरवर विश्वास ठेवून जो आहे तो शेअर खरेदी करतो आणि त्याच्यात आपल्याला नुकसान होतं. भरपूर सारे लोक टेलिग्रामवर सांगतात, मित्रांकडून मिळालेल्या टिप्सवर ठेवून जे आहे ते ट्रेड करतात आणि जे आहे ते नुकसान करतात. टिप्स जे आहेत ते प्रत्येक वेळेसच खात्रीशीर आणि योग्य असतील असंच नाहीये, त्याच्यामुळे त्यावर अवलंबून राहणं जे आहे ते तुम्हाला धोकादायक असू शकतं. कधीही जे आहे शेअर मार्केटमध्ये आपला स्वतःचा अभ्यास करायचा, ज्याला DYOR म्हणजे do your own research, आपला अभ्यास करून जे आहे आपण शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवलेले पाहिजेत. जर आपण शेअर मार्केटमध्ये त्याची सखोल माहिती घेतली, म्हणजेच शेअर मार्केट नेमकं काय, कसं काम करतं, कसे शेअर्सच्या किमती कमी जास्त होतात, ही माहिती घेऊन जर आपण ट्रेड करत असेल तर आपलं नुकसान कमी होणार आहे. तिसरी चूक जे प्रत्येक ट्रेडर करतात ते म्हणजे काय की शेअर मार्केट न समजून घेता जे आहे ते इन्व्हेस्ट करायला चालू करतात किंवा ट्रेड करायला. म्हणजेच काय की शेअर्स काय आहेत, इंडेक्स काय, व्हॅल्युएशन काय, यासारख्या गोष्टीचा अभ्यास न करता ते ट्रेड घेतात. मार्केटमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या ऑर्डर करतात. उदाहरणार्थ limit order, market order, stop loss order, त्यांचे प्रकार कसे आहेत, ते कशा वापरायचे आहेत, याचंही लोक जे आहेत ते अभ्यास करत नाही. रिस्क मॅनेजमेंट जो सगळ्यात महत्त्वाचा आहे की आपण किती प्रॉफिट घेतलं पाहिजेत, किती नुकसान घेतलं पाहिजेत, कधी आपण शेअर विकत घेतले पाहिजेत, कधी विकले पाहिजेत, या सगळ्या गोष्टींचा अभ्यास न करता ते जे आहे ते काय करतात, व्यवहार करतात. आणि शेअर मार्केटचा जो बेस आहे तो न समजून घेऊन थेट मार्केटमध्ये एंट्री करतात. चौथी मोठी चूक जे ते करतात ते म्हणजे काय, तर शेअर मार्केटमध्ये भरपूर लोक जे येतात त्यांना कसं आहे की शेअर बाजारात एका महिन्यात पैसा डबल केलेला पाहिजे. हे वाक्य तुम्ही प्रत्येक ठिकाणी ऐकलं असेल, पण शेअर मार्केट जे आहे ते एकदम श्रीमंत होण्याचं ठिकाण नाही आहे, ते हळूहळू श्रीमंत होण्याचं ठिकाण आहे. नवीन येणारे लोक पटकन नफा कमवण्यासाठी जोखीम विसरतात आणि अति ट्रेडिंग करतात आणि त्याच गोष्टीचा जो आहे त्यांना नुकसान होतं. आता जर आपण पाहायला गेलं, ज्याने उदाहरणार्थ एखाद्या व्यक्तीने जर 10,000 रुपयेचा व्यवहार सुरू केला आणि त्याला पहिल्याच ट्रेडमध्ये जर 5% नफा झाला तर त्याला वाटतं अरे हे तर खूप सोपं आहे. त्याच्यामुळे काय होतं की तो पुढच्या वेळेस 10,000 ऐवजी थेट 50,000ची जी आहे ती रक्कम घेऊन येतो आणि त्याच वेळेस तो काय होतो, ट्रॅप केला जातो आणि तिथे त्याचं नुकसान होतं. म्हणजेच काय की शेअर मार्केटमध्ये जे आहे ते आपल्याला संयम असणं अतिशय गरजेचं आहे आणि आपण जे आहे ते एकदम हायपोथेटिकल रिटर्न्स न पाहता एक मर्यादित रिटर्न्स, म्हणजे एखाद्या ट्रेडवर 2%, 3%, 5%च प्रॉफिट आपण पाहिलाय. एका दिवसात पैसे डबल होतील किंवा 10 दिवसात पैसे डबल होतील असं करणं चुकीचं आहे आणि तसा व्यवहार करणं देखील चुकीचं आहे. आणि हेच लोक जे आहेत ते काय करतात, असे व्यवहार करतात, त्याच्यामुळे त्यांचं नुकसान होतं. पाचवी चूक जी शेअर मार्केटमध्ये येणारे लोक करतात ते म्हणजे काय की शेअर मार्केटमध्ये त्यांना रिस्क मॅनेजमेंट काय हेच ते समजून न घेता ते व्यवहार चालू करतात. आता रिस्क मॅनेजमेंट म्हणजे काय की भरपूर सारे जे नवीन येणारे गुंतवणूकदार जे आहेत ते काय करतात, एक किंवा दोन शेअरमध्येच पैसा गुंतवून ठेवतात. त्याच्यामुळे काय होतं की जर ते शेअर कमी झाले तर त्यांना सगळ्यात जास्त नुकसान होतं. स्टॉप लॉस ही एक अशी ऑर्डर आहे की जे आपलं नुकसान जे आहे ते कमी करते, पण ती कशी वापरायची याचंही नॉलेज न घेता ते काय करतात, स्टॉक मार्केटमध्ये ट्रेड करतात.
पोर्टफोलिओ डायव्हर्सिफिकेशन करणं हे न समजता ते एका शेअरमध्ये पैसे गुंतवतात. त्याच्यानंतर काय की रिस्क मॅनेजमेंट कशी करायची, म्हणजेच काय की जर एकदम मार्केट कमी झालं किंवा वाढलं किंवा एखाद्या कंपनीचे रिझल्ट अनाऊन्स होणार असतील, कॉर्पोरेट इव्हेंट्स अनाऊन्स होणार असतील, तर त्यावेळेस आपण कसा व्यवहार केला पाहिजे किंवा आपल्या पोझिशन कशा असल्या पाहिजेत याची माहिती न घेता ते व्यवहार करतात. त्याच्यामुळे सगळ्यात जास्त त्यांना नुकसान होतं. पुढची चूक जी शेअर मार्केटमध्ये लोक करतात आणि ही सगळ्यात महत्त्वाची, ती म्हणजे काय की ते भीती भावनांवर जे आहे ते ट्रेड करतात. आता या भावनांमध्ये भीती आणि लोभ हे जे आहेत हे दोन सगळ्यात मोठ्या भावना आहेत. आता मार्केट वाढते आपण उडी मारतो, मार्केट घसरते आपण शेअर विकून बाहेर पडतो. मग शेअर बाजारात जर आपला मोठा कोणता शत्रू असेल ती म्हणजे आपली स्वतःची भावना आहे आणि या भावना आहेत त्या म्हणजे भीती आणि लोभ. याच्यावर भरपूर सारे नवशिके लोक जे आहेत ते काय करतात, ट्रेड करतात. भीतीपोटी ते काय करतात, पटकन सेलिंग करतात आणि जर शेअर एकदम वाढायला सुरुवात झाली तर तो कितीला विकत घेतला पाहिजे याची काळजी न करता ते थेट शेअर विकत घेतात, पण त्यानंतरच तो शेअर काय होतो, कमी होतो. उदाहरणार्थ जर एखादा शेअर 100 रुपयांना आहे आणि तो 120ला गेला तर लोक काय होतात, लोभी होतात आणि तो 120ला खरेदी करतात. त्यांना असं वाटतं की तो शेअर अजून वाढेल, पण त्यानंतर काय होतं, तो शेअर 120 वरनं 105ला येतो आणि जेव्हा तो 105ला येतो तेव्हा भीतीपोटी लोक काय करतात, अजून कमी होईल म्हणून तो 105ला विकून बाहेर पडतात, पण तिथूनच शेअर काय होतो, वर वाढायला सुरुवात होते. मग यालाच काय बोललं जातं तर लाभ आणि लोभ. म्हणजेच आपण आपल्या भावनांवर ट्रेड करतो, ना की टेक्निकल इंडिकेटर्सवर, ना की आपल्या स्टॉक मार्केटच्या इतर माहितीवर. म्हणूनच काय की आपल्याला भावनांवर नाही ट्रेड करायचा, तर आपल्याला नियमांवर ट्रेड करायचा. आता हे नियम कसे आहेत? काही टेक्निकल अनालिसिसचे नियम असतील, फंडामेंटल अनालिसिसचे नियम असतील, प्राइस ॲक्शनचे नियम असतील, त्याच्यावर आधारित जे आहे ते ट्रेड करणं योग्य आहे. पुढची चूक जे नवशिके ट्रेडर करतात ते म्हणजे काय की ते ओव्हर ट्रेडिंग करतात. ओव्हर ट्रेडिंग म्हणजेच काय की खूप सारं ट्रेड घेत राहणं. आज मार्केट उघडले, चला काहीतरी ट्रेड करू, हा विचार करून जे आहे ते नवीन लोक जे आहे ते ओव्हर ट्रेडिंग करत राहतात. आता या लोकांना असं वाटतं की आपण जास्त ट्रेड केले तर आपला जास्त नफा होतो, पण खरं तसं नाहीये. अति ट्रेडिंगमुळे तुमचं कमिशन, तुमचं ब्रोकरेज चार्जेस आणि तुमच्या चुका वाढतात आणि त्याच्यामुळे जे आहे ते काय होतं की आपली निर्णय घेण्याची क्षमता कमी होते. उदाहरणार्थ जर तुम्ही एके दिवशी 10 ट्रेड केले आणि त्या दिवशी फक्त 3च फायदेशीर ठरले, पण चार्जेसमुळे शेवटी तुमचं नुकसानच होतं. म्हणजेच काय की नवशिक्या लोक जे चूक करतात ते काय ओव्हर ट्रेडिंग. आणि आपण काय केलं पाहिजे तर क्वांटिटीपेक्षा आपण क्वालिटी ट्रेड्सला महत्त्व दिलं पाहिजे. म्हणजेच काय की आपण 10 ट्रेड करणं गरजेचं नाहीये, पण 10 ट्रेडऐवजी आपण 2च ट्रेड घ्यायचे आहेत आणि ते काय करायचे, योग्य पद्धतीने एक्झिक्यूट करून फायदा कमवून घ्यायचा आहे. पुढची चूक जे नवीन लोक स्टॉक मार्केटमध्ये आल्यावर करतात ते म्हणजे स्टॉप लॉस न लावणं. आता जेव्हा त्यांना फक्त शेअर्स विकत घ्यायचं माहिती आहे, विकायचं कधी आणि किती नुकसान घेऊन विकायचं हे माहीतच नाहीये. मग त्याच्यासाठी काय येतं तर ते म्हणजे स्टॉप लॉस. स्टॉप लॉस म्हणजे तुमची सेफ्टी नेट आहे. ते काय करतं, तुमचं नुकसान जे आहे ते मर्यादित ठेवतं. उदाहरणार्थ एखादा जर शेअर 200 रुपयांना घेतला आणि तुम्ही जर स्टॉप लॉस 190 लावला तर जेव्हा तो शेअर 190ला येईल आणि 10 रुपये नुकसान होईल तेव्हा तुम्ही त्या व्यवहारातून बाहेर पडाल. तिथून पुढे जर शेअर तो 160, 170, सॉरी 160, 150, 140 रुपयांना जरी आला तरी तुम्हाला घाबरण्याचं कारण नाहीये. का? कारण तुम्हाला जेवढं नुकसान सहन करायची कॅपॅसिटी होती ती 10 रुपये, ती स्टॉप लॉस लावून तुम्ही काय केलेली आहे, मर्यादित ठेवलेली आहे. म्हणजेच काय की आपलं नुकसान जे आहे ते कमी करण्यासाठी आपण स्टॉप लॉस हे वापरलाच केला पाहिजे. पण नवीन ट्रेडर जे आहेत ते हे स्टॉप लॉस न वापरता ट्रेड करतात. पुढची चूक ते म्हणजे करतात काय की जे शेअर त्यांनी घेतलेले आहेत आणि ज्यात त्यांना नुकसान होत आहे त्या शेअर्समध्ये ते सरासरी करत जातात आणि हे सगळ्यात मोठं नुकसानदायक होतं. शेअर खाली गेलाय पण आपण म्हणतो अजून थोडे शेअर्स विकत घेऊया जेणेकरून त्याची सरासरी कमी होईल, मग अजून नुकसान व्हायला चालू होतं. ॲव्हरेज डाऊन म्हणजेच तोट्याच्या शेअरमध्ये आणखीन गुंतवणूक करणं ज्याच्यामुळे सरासरी किंमत कमी होते, पण जर तो शेअर जास्त घसरत राहिला तर तुम्हाला जे आहे ते नुकसान जास्त होतं. मग तोट्याच्या शेअरमध्ये आपण कधीही जे आहे ते ॲव्हरेजिंग केलं नाही पाहिजे. नवीन ट्रेडर जे आहेत ते हे लक्षात न घेता कधीतरी तो शेअर पुन्हा वर जाईल त्याच्यामध्ये काय करतात, अजून पैसे गुंतवणूक करून ठेवतात. त्याच्यामुळे काय झालं, जर तो शेअर कमी होत चालला तर तुमचं नुकसान होतं. पण त्याच वेळेस जर इतर कुठल्या ठिकाणी तुम्हाला जर एखादा चांगला व्यवहार भेटत असेल, पण आता तुम्ही जे तुमचं कॅपिटल आहे ते तुमच्या लॉसवाल्या ट्रेडमध्ये लावले, त्याच्यामुळे तुमच्याकडे कॅपिटल राहणार नाही आणि तो तुम्ही चांगला ट्रेड सुद्धा दुसरा जो आहे तोही तुमच्या हातातून निसटून जातो. पुढची चूक जे शेअर मार्केटमधील नवीन लोक करतात ते म्हणजे काय की टेक्निकल अनालिसिस आणि फंडामेंटल अनालिसिस न समजून घेता व्यवहार करतात.
कारण स्टॉक मार्केटमध्ये चार्ट म्हणजे फक्त रेषा नाहीयेत, ते आपल्याला स्टॉकचं भविष्य सांगतात की आता स्टॉकमध्ये नेमकं काय होणार आहे. त्याच्यामुळे टेक्निकल आणि फंडामेंटल अनालिसिस स्टॉक मार्केटमध्ये तुम्हाला समजणं हे गरजेचंच आहे, कारण ते फक्त भाव आणि अफवांवर बघून निर्णय घेत नाही, तर ते कंपनीच्या माहितीवर आधारित आपल्याला निर्णय देतं. म्हणजेच काय की हा स्टॉक योग्य आहे का, याची किंमत योग्य आहे का, हा किती वाढला आहे, कितीपर्यंत कमी होईल, या भरपूर साऱ्या गोष्टींची जे आहे ते आपल्याला माहिती देतात. म्हणजेच जर आपण पाहायला गेलं तर टेक्निकल अनालिसिस आपल्याला ट्रेडिंगसाठी उपयुक्त ठरतं, ज्याच्यामध्ये चार्ट, प्राइस ॲक्शन, इंडिकेटर्स याचा वापर केला जातो. आणि फंडामेंटल अनालिसिसमध्ये कंपनीचे balance sheet, annual report, cash flow statement, वेगवेगळे रेशोज, इकॉनॉमिक न्यूज याचा अभ्यास करून जे आहे ते आपण दीर्घ कालावधीमध्ये तो शेअर घेतला पाहिजेत का नाही हे आपल्याला समजतं. पण नवीन स्टॉक मार्केटमध्ये येणारे लोक जे आहेत ते या दोन्हींचाही अभ्यास करत नाही, त्याच्यामुळे त्यांना नुकसान जास्त होतं. पुढची चूक जे शेअर मार्केटमध्ये येणारे लोक करतात ते म्हणजे काय की आपण जे ट्रेड केलेले आहे त्या ट्रेडचा ते नियमित आढावा घेत नाहीये. म्हणजेच काय की जर मी एखाद्या दिवशी 10 शेअर्स विकत घेतले आणि 10 शेअर्स विकले, तर या 10 ट्रेडपैकी मी कोणत्या ट्रेडमध्ये कसा विचार केला, कोणते ट्रेड मी टेक्निकल बेसिसच्या अनालिसिसवर केले, कोणते शेअर्स मी फंडामेंटल अनालिसिसच्या आधारे केले, कोणते शेअर्स मी प्राइस ॲक्शनच्या आधारे केले, कोणत्या शेअर्समध्ये मला फायदा झाला, तो किती झाला, मी त्याच्यामध्ये ऑर्डर्स कुठं लावल्या होत्या, जर नुकसान झालं तर ते कशामुळं झालं, मी याच्यात भावनांवर आधारित निर्णय घेतला होता का, का इतर कोणत्या टिप्सवर निर्णय घेतला होता का, या सगळ्यांचा ते आढावा घेत नाहीत. म्हणजेच काय की ते जे ट्रेडिंग जर्नल आहे ते मेंटेन करत नाहीत, त्याच्यामुळे जे आहे त्यात सगळ्यात जास्त त्यांना नुकसान होतं. जर तुम्हाला शेअर मार्केटमध्ये यशस्वीरित्या ट्रेडिंग आणि इन्व्हेस्टमेंट करायचं आहे तर आपण घेतलेल्या ट्रेड्सचा आढावा घेणं आपल्याला गरजेचं आहे. पुढची चूक जे स्टॉक मार्केटमधील लोक करतात ते म्हणजे काय की ते मार्केटला टायमिंग करायचं बघतात. मार्केटला टायमिंग करायचं म्हणजेच काय की हा टॉप आहे, आता शेअर इथून खाली जाईल, हा बॉटम आहे, हा शेअर आता इथून वर जाईल, असं म्हणणं सोपं आहे. पण खरं त्या पॉइंटला ट्रेड करणं किंवा तो पॉइंट ओळखणं खूप अवघड आहे. मार्केटचं टायमिंग कोणीही परफेक्ट सांगू शकत नाही, ना एक्सपर्ट ना मोठे कोणते इन्व्हेस्टर. आणि जे नवीन लोक आहेत की ते हेच टॉप आणि बॉटम पकडायचा प्रयत्न करतात. ते बाजारात येतात जेव्हा सर्वात जास्त भाव चालू असतो आणि बाजारातून बाहेर पडतात जेव्हा ते सगळ्यात जास्त स्वस्त झालेलं असतं. म्हणजेच काय की जे इन्व्हेस्टर आणि प्रो ट्रेडर आहेत त्यांच्या एकदम विरुद्ध, कारण ते काय करतात की बाजारात जे आहे ते मार्केटचं टायमिंग करायचं पाहतात, पण मार्केटमध्ये टाइम इन the market म्हणजे बाजारात सतत राहणं हेच यशस्वी गुंतवणूकदाराचं महत्त्व आहे. कधीही दीर्घकालीन गुंतवणूक आणि सातत्य असलेल्या योजनांवर आपण काय केलं पाहिजे, भर दिला पाहिजे. 2020मध्ये जेव्हा कोरोनाचा काळ आला होता, शेअर मार्केट कमी होतं, तर भरपूर सारे लोक घाबरून जे आहेत त्यांनी ते शेअर्स विकत गेले. पण काही महिन्यांनी जे आहे ते मार्केट जे पुन्हा रिबाउंड झालं आणि त्याने त्यावेळेचा सर्वांक उच्चांक गाठला होता. म्हणजेच मार्केट इन the timing विसरायचं आहे आपल्याला, आपल्याला सातत्यपूर्ण जे आहे ती गुंतवणूक करायची आहे आणि हेच नवीन लोक हे करणं विसरतात. पुढची चूक जे स्टॉक मार्केटमध्ये नवीन लोक करतात ते म्हणजे ट्रेडकडे दुर्लक्ष करतात. मार्केटमध्ये एक म्हण आहे, ट्रेंड तुमचा फ्रेंड आहे. म्हणजेच काय की मार्केटमध्ये तीन प्रकारचे ट्रेंड आहेत, अप ट्रेंड, डाऊन ट्रेंड आणि साईडवेज ट्रेंड. आत्ता मार्केट कोणत्या ट्रेंडमध्ये आहे, म्हणजेच तिथे ॲक्युमुलेशन चालू आहे का डिस्ट्रीब्युशन चालू आहे, नवीन लोक शेअर्स विकत घेत आहेत का विकतात आहे, हे न पाहता आपण जे आहे ते काय करतात, याच्यात एंट्री घेतात. मग आता ट्रेंड न समजल्यामुळे ते काय करतात, चुकीच्या ठिकाणी एंट्री घेतात. पण जेव्हा आपण योग्य तो ट्रेंड समजून घेतो आणि योग्य त्या वेळी खरेदी करतो आणि योग्य त्या वेळी बाहेर पडतो, तेव्हा सर्वात जास्त फायदा जे आहे त्या अशा लोकांना भेटतो. आपल्याला कधीही ट्रेंडच्या विरोधात जाऊन व्यवहार करायचा नाही, पण नवीन आलेले लोक मात्र नेमकं हेच करतात की आत्ता जर अप ट्रेंड चालू आहे, त्यांना वाटतं की इथून तो शेअर कमी होईल, ते सेल करतात. एखादा शेअर जर कमी होत असेल तर त्यांना वाटतं इथून तो शेअर वाढायला सुरुवात होईल, त्याच्यामुळे ते तिथे खरेदी करतात आणि सर्वात जास्त नुकसान त्यांना होतं, कारण ट्रेंड त्यांच्या विरुद्ध चाललेला आहे. म्हणजेच काय की समुद्राच्या लाटा ज्या दिशेने चालल्यात आपल्याला सुद्धा आपली नाव त्याच दिशेने न्यायची आहे, ना की त्याच्या विरुद्ध दिशेने. पुढची चूक जे स्टॉक मार्केटमधील नवीन लोक करतात ते म्हणजे काय की जे वेगवेगळे गुरु राहतात म्हणजेच मेंटर, मग ते टेलिग्रामवर सांगणारे असतील, यूट्यूबवर सांगणारे असतील, काही बिझनेस चॅनलवर सांगणारे असतील किंवा काही मित्र वगैरे असतील, त्यांना ते आंधळेपणाने फॉलो करतात. पण एक्सपर्टचं फक्त नावे कॉपी करणं आणि त्यांच्या स्ट्रॅटर्जी कॉपी करणं चुकीचं आहे. का? कारण त्यांनी किती पैसे गुंतवले, त्यांची रिस्क मॅनेजमेंट कॅपॅसिटी किती आहे, तुम्ही किती पैसे गुंतवू शकता, तुम्ही किती रिस्क घेऊ शकता, हे त्याच्यात आपण लक्षात घेत नाही. त्या व्यक्तींनी कोणत्या ॲनालिसिसवर तो शेअर घेतलेला आहे, त्यांचा तो कालावधी किती दिवसांसाठी आहे. उदाहरणार्थ एखाद्या मेंटरने तुमच्या जर XYZ share खरेदी केला असेल उदाहरणार्थ 1000 रुपयांना आणि तुम्ही तो शेअर खरेदी केला, पण त्या व्यक्तीने तो पुढील 6 वर्षांसाठी ठेवला असेल तर 1-2 वर्षांनी त्याची किंमत 500 रुपयांवर जरी आली तरी त्यांना अडचण नाहीये. पण जर तुमच्याकडे तशी स्ट्रॅटर्जी नसेल की आपण हे किती दिवसांसाठी ठेवणं योग्य होतं, तर अशा वेळेस तुम्ही तो 500 रुपयांना विकून नुकसान कराल आणि परत पुन्हा तो शेअर काय होईल, वाढत जाईल.
हेच जे आहे म्हणजेच गुरूंना आंधळेपणाने कॉपी करणं. त्यामुळे आपले पैसे आपण आपलं स्वतःचं धोरण ठरवायचं आहे की आपण कोणत्या स्ट्रॅटर्जीने जे आहे ते शेअर खरेदी करणं आपल्यासाठी योग्य आहे. पुढची चूक जे शेअर मार्केटमधील नवीन लोक करतात ते म्हणजे काय की त्यांना शेअर मार्केटमधून बाहेर कधी पडायचं हेच माहीत नाही. म्हणजेच जे आहे ते आपण एखादा शेअर घेतल्यानंतर तो कितीला विकायचा, मग तो फायद्यात विकायचा असेल किंवा तोट्यात विकायचा असेल हे लोकांना माहीतच नाही. त्याच्यामुळे जे आहे ते भरपूर सारे नवीन लोक जे आहे का स्टॉक मार्केटमध्ये जास्त नुकसान करतात. कारण दररोज ट्रेड करण्यासाठी आपल्याकडे एक एक्झिट स्ट्रॅटर्जी असणं गरजेचं आहे. म्हणजे उदाहरणार्थ मी फक्त रोज 1% नुकसान घेऊन बाहेर पडेल प्रत्येक व्यवहारात. उदाहरणार्थ दुसरं, जर मी 1 लाख रुपये लावले आणि एखादा व्यवहार करत असेल तर मी जास्तीत जास्त त्या व्यवहारामध्ये 1000चं नुकसान घेईल आणि बाहेर पडेल. मग या झाल्या तुमच्या स्पष्ट एक्झिट स्ट्रॅटर्जी. पण नवीन लोक हे कुठलीही स्ट्रॅटर्जी न वापरता जे आहे ते त्यांचे ट्रेड चालू ठेवतात आणि त्याच्यामुळे त्यांचं नुकसान वाढत जातं. पुढची चूक जे नवीन लोक करतात ते म्हणजे काय की डायव्हर्सिफिकेशन काय आहे हे न समजून घेता ते स्टॉक मार्केटमध्ये पैसे गुंतवतात. संपूर्ण पैसे जे आहेत ते एखाद्या सेक्टरमध्ये, एखाद्या शेअरमध्ये जे आहे ते गुंतवतात. त्याच्यामुळे काय होतं की जर ते सेक्टर कमी झालं किंवा तो स्टॉक कमी झाला तर त्यांना जास्त नुकसान होतं. पण त्यांना हे समजून घेणं गरजेचं आहे की मार्केटमध्ये जे आहे ते आपल्याला वेगवेगळ्या शेअर्समध्ये गुंतवणूक करणं आवश्यक आहे. उदाहरणार्थ ऑटोमोबाईल सेक्टरमधील शेअर, FMCG सेक्टरमधील शेअर्स, ऑटोमोबाईल सेक्टरमधील, मीडियामधील, ऑइल अँड गॅसमधील, हेल्थकेअरमधील, बँकिंगमधील, जेणेकरून काय होणार आहे की एखाद्या सेक्टरने जरी खराब परफॉर्मन्स दिला तरी काय होणार आहे की बाकीचे सेक्टर जे आहेत ते आपल्याला चांगलं रिटर्न देणार आहे. बेस्ट एक्झाम्पल याचं समजून घ्यायचं, डायव्हर्सिफिकेशन म्हणजे आपलं जेवणाचं ताट, ज्याच्यामध्ये चपाती आहे, भाजी आहे, भात आहे, लोणचं आहे, बरोबर आहे, सुकी भाजी आहे. मग याच्यामधून प्रत्येक याच्यातून आपल्याला काही ना काही वेगवेगळे घटक भेटत आहे. पण एखाद्या वेळेस जर एखाद्या गोष्टी आपल्याला नाही भेटल्या तरी बाकी गोष्टींमुळे, बाकीच्या अन्नांमुळे आपल्याला त्या कॅल्शियम म्हणा, प्रोटीन म्हणा, हे जे आहे ते मिळणार आहे. तीच गोष्ट स्टॉक मार्केटमध्ये आहे. हे म्हणजे डायव्हर्सिफिकेशन म्हणजेच आपला पोर्टफोलिओ जो आहे तो वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये गुंतवणूक करणं. पुढची चूक जे स्टॉक मार्केटमध्ये लोक करतात ते म्हणजे की स्टॉक मार्केटमध्ये आपल्याला जे आहेत का ते वेगवेगळे चार्जेस द्यावे लागतात. मग आता हे चार्जेस नेमके कोणते आहेत, ते आपल्याला कसे लागतात, ते कितपत लागतात याचा अभ्यास न करता ते ट्रेड करत जातात. उदाहरणार्थ ब्रोकर चार्जेस किती, STT security transaction charges किती, GST किती, सेबी फी किती, कॅपिटल गेन टॅक्स किती, बरोबर आहे. यांसारख्या वेगवेगळ्या टॅक्सचा अभ्यास न करता ते फक्त डोळे झाकून ट्रेड करतात आणि त्यांना असं वाटतं की मी जर आज 100 रुपये कमवले तर मला 100 रुपयेच येतील, पण तसं होणार नाही. याच्यातून जे आहे ते ब्रोकरेज कट होणार आहे, STT cut होणार आहे, GST cut होणार आहे, सेबीची फी कट होणार आहे, कॅपिटल गेन टॅक्स कट होणार आहे, यांसारखे भरपूर सारे टॅक्सेस कट होऊन जे आहे ते आपल्याकडे पैसे शिल्लक राहणार आहेत. त्याच्यामुळे स्टॉक मार्केटमध्ये कधीही कुठलाही व्यवहार चालू करायच्या वेळेस जर आपल्याकडे एंट्री आणि एक्झिट स्ट्रॅटर्जी असेल आणि आपल्याला माहीत असेल की आपण कधी शेअर्स विकत घेणार आहोत, कधी विकणार आहे, तर त्याच वेळेस जे आहे ते प्रत्येक ब्रोकर आपल्याला जे आहे ते आता ब्रोकरेज कॅल्क्युलेटर ऑनलाईन देतं. त्याच्यावर आपण जे जाऊन ते आपल्याला किती चार्जेस लागतील या व्यवहारामागं ते पाहणं गरजेचं आहे. पुढची चूक जे स्टॉक मार्केटमधील लोक करतात ते म्हणजे काय की त्यांच्याकडे पेशन्स नसतो. पेशन्स नसतो म्हणजे काय की त्यांना असं वाटतं की आज मी शेअर घेतला तर उद्या याने शेअर्स नफा दिलाच पाहिजे आणि जर तो नफा देत नसेल तर तो शेअर वाईट आहे. हे करणं अत्यंत चुकीचं आहे. शेअर मार्केट जे आहे ते फक्त संयमी लोकांसाठी आहे. कंपनी वाढायला वेळ लागतो, मार्केट स्थिर व्हायला वेळ लागतो, तसंच शेअर्सच्या किमतीमध्ये तसेच शेअर्सच्या किमती वाढायला सुद्धा वेळ लागतो. पण नवीन लोकांना जे आहे ते रोज शेअर्स वाढला पाहिजेत असं इथे होत नाही. उदाहरणार्थ जर तुम्ही पाहायला गेलं तर 2017मध्ये TCSने जे आहे ते 2-3 वर्ष आपली गुंतवणूक दुप्पट केली, पण ज्याने त्यामध्ये विकलं तर त्यांना फक्त छोटासाच नफा मिळालेला आहे. शेअर बाजारामध्ये वेळ हीच ताकद आहे आणि ती आपल्याला संयमानेच मिळते. पुढची चूक जी स्टॉक मार्केटमधील लोक करतात ते म्हणजे काय की ते कोणत्याही स्ट्रॅटर्जी शिवाय जे आहेत का ते व्यवहार करतात. मग या स्ट्रॅटर्जी ज्या आहेत ते काही नियमांवर अवलंबून पाहिजेत. जसं पहिले सांगितलं की टेक्निकल अनालिसिसच्या आधारे व्यवहार घेणं, प्राइस ॲक्शनच्या आधारे व्यवहार घेणं, फंडामेंटल अनालिसिसच्या आधारे व्यवहार घेणं, बरोबर आहे, ट्रेंड अनालिसिसच्या मार्फत व्यवहार घेणं. या स्ट्रॅटर्जीशिवाय लोक जे आहेत याने सांगितला शेअर्स विकत घ्या, तो विकत घेतला, पण तो शेअर्स लगेच खाली येतो, त्याच्यामुळे नुकसान होतं. नवीन लोक जे आहेत ते काय करतात की आपले जे ट्रेडिंग स्ट्रॅटर्जी आहे ते फॉलो करत नाही. रोज नवीन स्ट्रॅटर्जी कोणती ना कोणती पाहतात आणि त्याच्यानुसार ट्रेड करतात. आपल्याला जे आहे ते 1 ते 2 स्ट्रॅटर्जीवरच आपले निर्णय घेतले पाहिजेत आणि त्याच्यानुसारच ट्रेड केला पाहिजेत. नवीन लोक अजून एक चूक करतात ते म्हणजे काय की ते स्ट्रॅटर्जीमध्ये तो शेअर येण्याआधीच व्यवहार चालू करतात आणि तिथूनच काय होतं की शेअर जो आहे तो रिव्हर्स फिरतो आणि त्यांच्या स्ट्रॅटर्जीचा जो आहे तो योग्य पद्धतीने वापर होत नाही.
पुढची चूक जे स्टॉक मार्केटमधील लोक करतात ते म्हणजे शेवटचं, ते शिकवणं थांबतात. बघा, थोडा नफा झाला की लोक म्हणतात की मला सगळं कळायला लागलं, आणि तेव्हाच बाजार तुम्हाला भरपूर काही शिकवून जातो नुकसानीच्या स्वरूपात. शेअर बाजार जो आहे तो रोज बदलत आहे, नवीन ट्रेंड येत आहे, नवीन तंत्रज्ञान येत आहे, नवीन लोक मार्केटमध्ये येत आहे. त्याच्यामुळे मार्केट जो आहे तो रोज नवीन पद्धतीने बदलत आहे आणि रोज नवीन पद्धतीने चालत आहे. त्याच्यामुळे शेअर मार्केटमध्ये जे आहे ते आपल्याला रोज शिकणं गरजेचं आहे. मग हे आपण शिकणं कशाच्या स्वरूपात असेल? काही पुस्तकांच्या बाबतीत, काही कोर्सच्या बाबतीत, काही स्टडी मटेरियल आहे, न्यूजपेपर आहे, यांच्या बाबतीत जे आहे काही आधीचे प्रो ट्रेडर्स असतील, इन्व्हेस्टर आहेत, त्यांचे इंटरव्ह्यूज असतील, त्यांना पाहून आपण शिकणं गरजेचं आहे. स्टॉक मार्केटमध्ये प्रत्येक वेळेस शिकणं आपल्याला अनिवार्य आहे, कारण मार्केट सतत बदलते आणि जर आपल्याला मार्केटमध्ये राहायचं असेल तर आपल्यालाही सतत बदलणं गरजेचं आहे. मग या काही अशा चुका होत्या की जे स्टॉक मार्केटमधील प्रत्येक लोक जे आहे ते करत आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अजून अशा शेअर मार्केटच्या माहिती संदर्भासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.